नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदयला आता शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही चिंता वाढवणारी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता संपूर्ण राज्यात बारा जूनपर्यंत दिसणार पावसाचा भला मोठा खंड. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा चिंता वाढवणारा व्हिडिओ की बारा जूनपर्यंत आता संपूर्ण राज्यात दिसणार पावसाचा खंड. पण बारा जूनपर्यंत असं काय घडणार की ज्याच्यामुळे संपूर्ण राज्यात दिसणार पावसाचा भला मोठा खंड, आणि हा जर भला मोठा खंड बारा जूनपर्यंत पडला तर याचा पेरण्यावरती कशा पद्धतीने होऊ शकतो इथं परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल इथं सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आवडेल तिथं लाईक करावा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओ शेअर करावा. आणि महत्त्वाचा मुद्दा, चॅनलला सबस्क्राईब करायचं नेहमी विसरतात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांची चिंता वाढवणारी सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता बारा जूनपर्यंत संपूर्ण राज्यात दिसणार पावसाचा भला मोठा खंड. पण असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आपल्याला संपूर्ण राज्यात बारा जूनपर्यंत दिसणार पावसाचा भला मोठा खंड, आणि जर बारा जूनपर्यंत पावसाचा खंड पडला तर याचा पेरण्यांवरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, आणि मग आपल्या पेरण्या वेळेवरती होणार अथवा नाही, भविष्यात मान्सूनची स्थिती काय, पाऊस कधी आणि कशा पद्धतीनं कोसळू शकतो. चला, आपल्या मनामध्ये या ठिकाणी प्रश्नांचं काहूर माजलं, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी सविस्तरपणे तुम्हाला देतो. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मान्सून आपल्याकडे तारखेच्या अकरा दिवस अगोदर पोहोचला. आपण जर बघितलं तर दरवर्षी मान्सून सात जूनच्या आसपास पोहोचत असतो. यंदाच्या वर्षी तब्बल अकरा दिवस अगोदर म्हणजे सव्वीस मेच्या आसपास मान्सून हा आपल्याकडे पोहोचला. त्याच्यानंतर आपण बघितलं की भूतो न भविष्यती एवढा पाऊस हा या ठिकाणी मे महिन्यात कोसळला.
तेव्हाच आपल्या सामान्य शेतकरी मित्राची चिंता वाढली होती की पाऊस आजच हा एवढ्या मोठ्या प्रमाणात होतोय, पण जेव्हा पावसाची खरी गरज पेरण्यांसाठी आहे तेव्हा मात्र पाऊस दडी मारणार आणि हा तुमचा असणारा अंदाज खरा ठरण्याची शक्यता आहे. कारण जो लेटेस्ट अहवाल आपल्यापर्यंत पोहोचलाय त्याच्यात सांगण्यात आले की बारा जूनपर्यंत आता संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला पावसाचा भला मोठा खंड दिसणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाच्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो की बारा जूनपर्यंत काय होणार आहे, होऊ द्या सर, पण पेरणी वेळेवरती होईल अथवा नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होऊन आपल्याला तेरा जूनपासून अठ्ठावीस जूनपर्यंत सरासरीपेक्षा खूप जास्त पाऊस मिळणार आहे आणि याच्यामुळे आपल्या पेरण्या या अठ्ठावीस जूनपर्यंत आटोपणार आहेत. म्हणजे जरी सात जूनची पेरणी मिळाली नाही तरी पाच सात दिवस उशिरा पेरणी मिळेल, पण यंदाच्या वर्षी पेरणी ही फार लांबणार नाही, वेळेवरती होणार, ही आपल्यासाठी आनंदाची वार्ता. आता पावसाचा एवढा मोठा खंड पडणार तो का पडणार? तर लक्षात घ्या, अरबी समुद्रातून जे बाष्पयुक्त ढग आपल्याकडे येत होते त्यांची पॉवर सप्लाय बंद झाली आणि एक डीप डिप्रेशन बंगालच्या उपसागरात तयार झाले, त्याच्यामुळे ईशान्येकडे पाऊस वाढलाय आणि याच्यामुळे कुठेतरी रसद बंद झाल्यामुळे आपल्या पावन मायभूमीमध्ये पावसाचा खंड सध्या दिसतोय. आणि आपल्या हे परिचयाचे दरवर्षी असं होते की पाऊस धोधो सुरू होतो आणि एक भला मोठा खंड पडतो. बरं आहे की हा खंड बारा जूनपर्यंत आटोपून जात आहे, म्हणजे आता सध्या काय पाऊस मोठ्या प्रमाणात पडलाय आणि इथून आपल्याला सात जूनपर्यंत कडक ऊन दिसणार आहे. सात जूनच्या नंतर हळूहळू वातावरणात बदल होणार आहे आणि अधूनमधून सरी कोसळायला सुरू होणार आहे. तर अशा परिस्थितीत काय झाले की पाऊस पडलाय आणि तण वगैरे शेतात आले तर तुम्ही मशागतीची कामं करण्यासाठी योग्य वेळ आणि अजिबात भीती बाळगू नका. पाऊस जोरदार पडणार आहे, फक्त बारा जूनपर्यंत जोरदार पाऊस नाही आहे. बारा जून ही तारीख ओलांडली की तेरा ते अठ्ठावीस जूनच्या दरम्यान जोरदार पाऊस कोसळणार आहे आणि अशा परिस्थितीत स्थानिक ढगांची निर्मिती होऊन आपल्याकडे दोन तीन चार जूनला पाऊस पडला तर अजिबात पेरणी करू नका, सरकी लागवड करू नका, नाहीतर दुबार पेरणीचं संकट निर्माण होऊ शकते. याच्याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आपल्याकडे सरकी वगैरे लागवड सुरू झाली का, आपण लिहून कळवू शकतात. मला वाटतंय ही माहिती आपली जी चिंता वाढलेली होती ती कमी करणारी ठरली असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ चिंता वाढलेली जी शेतकऱ्यांची ती कमी करण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो खूप खूप आभार.